नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळे आम्ही घराभोवतीची साफसफाई केली. पाऊस जास्त पडल्यामुळे गवत जास्त उगवलेलं होतं आणि पाला पण पडलेला होता. मोठ्या झाडांचा पाला पडल्यामुळे थोडंसं साफसफाई करायची होती, म्हणून आज सुट्टीचा दिवस पकडला. सुट्टीच्या दिवसामध्ये जरासं काम केलं की दिवस पण जातो आणि साफसफाई पण होते घराची. मग आम्ही सगळं साफसफाई केली. जरा लाकडं बिकडं इकडं तिकडं पडलेली होती ती उचलून व्यवस्थित ठेवली. आणि इकडे पृथ्वीराज बोरमध्ये वाकून बघतोय. हा जुना बोर आहे, त्याच्यावरचा दगड झाकलेला काढून वाकून बघतोय किती पाणी आहे, पण पाणी काय दिसलं नाही. विश्वराज इकडे कोळपं दुरुस्त करतोय.
साफसफाई केली की अंगण खूप छान दिसतं. अंगणामध्ये अशी छानशी झाडं लावली आणि बाकीचा कचरा आणि गवत काढून टाकलं की एकदम स्वच्छ होतं. साप, विंचू, काटा असं काही येऊ नये म्हणून त्यासाठी पण आपण साफसफाई करायची असते. तर आम्ही सगळी साफसफाई केली आणि तुम्ही बघू शकता आहे खुरडा आहे कोंबड्याचा, ह्याच्यामध्ये झाड उगवले आहेत, फुलांचे आहेत म्हणून ठेवले आहेत. तर एकदम अशी छान साफसफाई केलेली आहे आम्ही. आजचा सुट्टीचा दिवस छान गेला. तर नंतर आम्ही शेतात गेलो. शेतात आम्हाला जायचंच होतं. शेतात मका बघण्यासाठी गेलो तर मका अशी आली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मका लावलेली होती त्यावेळेस मोठी नव्हती, जास्त छोटीच होती, पण आता 15 दिवस झाले थोडी मोठी झालेली आहे आणि खूप छान अशी आलेली आहे. पाऊस चांगला असल्यामुळे पिकाला छान असं
वाढण्यासाठी मदत होते. तर
मकेमध्ये आम्ही पूर्ण फिरलो, सगळीकडे काही जाणं झालं नाही, पण थोडंसं गेलो कारण आबाळ खूप होतं.
बघ अजून एकदा काढ.
आबाळामुळं आम्हाला पुढे जाता आलं नाही.
हे काढ एक.
तर अचानक पाऊस जर आला तर आम्ही भिजलो असतो, म्हणून आम्ही मधूनच माघारी परतलो आणि थोडंसं बघितलं, फोटो बिटो काढले तिथे. फोटो काढल्यानंतर मग थोडंसं फिरलो आणि आलो. तर असे आम्ही फोटो काढले आणि निघालो. विश्वराज पृथ्वीराज घेऊन गाडी घेऊन गेले पुढे, नंतर पाठीमागून आम्ही आलो. तर ही अशी मका आहे आणि चिखल, रस्त्यावर पण चिखल आहे.
परत येऊ उगाला फेकायला तर.
पावसामुळे सगळीकडे किचकिच आणि चिखल झालेला आहे. कुठं कुठं पाणी आहे, कुठं कुठं चिखल आहे. तर आम्ही पाऊस येतो म्हणून लवकर फास्टमध्ये घरी आलो, नाहीतर भिजलो असतो पावसात. तर घरी आल्याच्या नंतर थोड्याच वेळात भिजलोच आम्ही, पण जास्त नाही, थोडं भिजलो.
तर ही असा आहे रस्ता, दोन्ही साईडला शेतीच आहे सगळ्यांची, हे सगळे शेतकरीच आहे, त्याच्यामधून आमचा सगळ्यांचा रस्ता आहे. त्याच्यानंतर थोडासा डांबरी रस्ता आहे पुढं. आणि मग आम्ही शेवटी घरी पोहोचलो आणि पाऊस येतच होता आणि घरात जाईपर्यंत तरी पाऊस आलाच. आणि मी थोडासा व्हिडिओ काढला पावसामध्ये. तर सगळं साफसफाई केली होती, त्यामुळे एकदम स्वच्छ वाटत होतं. किती पण पाऊस आला तर काही फरक नाही पडत, छान वाटतं. तर एकदम झाडे बिडे हिरवीगार झाले आहेत पावसामुळे. तर तिकडं मोठा पाऊस चालू आहे, थोडासा पाऊस पडलाच. अशा प्रकारे आमची आज सुट्टी गेली.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.